राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या भावात पुन्हा आज एकदा तुफान वाढ झालेली असून वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक सात हजार पाचशे रुपयांचा बाजारभाव मिळतो. राज्यातील अतिवृष्टीच्या परिस्थितीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात वाढ होताना चित्र त्या ठिकाणी दिसतं. वाशिम बाजार समितीसोबत लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, निलंगा बाजार समिती असेल, चिखली असेल, मेहकर बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. शेतकरी बंधूंनो पहा, पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक झाली बघा चोवीस हजार पाचशे क्विंटल का विक्रमी आवक झाली आहे. तर कमीत कमी दर मिळतोय तीन हजार नऊशे दहा रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चार हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटल. या पुढील बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी धुळे. आवक झाली बघा फक्त बारा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय धुळे बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती ख्यातनाम बाजार समिती त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यापुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक झाली बघा पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाच हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मेहकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला सहा हजार रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी बंधूंनो, सोयाबीनच्या बाजारभावात आता तुफान वाढ झालेली आहे. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक झाली बघा सोळा हजार आठशे बारा क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार आठशे एकतीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे जालना. आवक झाली बघा सतरा हजार सातशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा चार हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला सात हजार एकशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा दोन हजार चारशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक झाली बघा सहा हजार आठशे बावीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय दोन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी वाशिम. आवक झाली बघा सहा हजार क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल.